नमस्कार मित्रांनो, जायकवाडी धरणाची सकाळी नऊ वाजेची अपडेट आलेली आहे. जायकवाडी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे आणि धरण किती भरलेलं आहे पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीस ऑगस्ट सकाळी नऊ वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा चौऱ्याऐंशी पूर्णांक एकोणतीस टक्के एवढा झाला आहे. तर यामधील जिवंत पाणीसाठा हा अठ्ठावन्न पूर्णांक तेवीस टी एम सी इतका आहे. नाशिक आणि नगर जिल्ह्यातून अजूनही आवक चालूच असून जायकवाडी धरणामध्ये एकावन्न हजार सातशे एकवीस क्युसेकने आवक ही जमा होत आहे. पण रात्रीपासून आवकमध्ये काहीशी घट झालेली आहे, कारण रात्री छप्पन हजार आठशे शहाण्णव क्युसेकने पाणी जमा होत होते. आता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरण हे शहात्तर टक्के एवढे भरले असून आज रात्रीपर्यंत ऐंशी टक्के भरेल अशी माहिती जलसंपदा विभागाने आज दिलेली आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.